Chitalsar Manpada police station, Thane शहर गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादवी कलम पाचशे चार, पाचशे सहा, पाचशे नऊ, चारशे वीस, चौतीस प्रमाणे दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांना त्यांचे मोबाईल नंबरवर वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून फोन करून त्यांच्याशी अर्वाच्य भाषेत शिवीगाळी करून त्यांच्याशी अश्लील भाषेत बोलून त्यांचे स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केल्याबाबत तक्रार व वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सविस्तर वृत्त असे की फिर्यादी यांना त्याचे मोबाईलवर कॉल येणाऱ्या मोबाईल नंबर धारक मंगेश हरेश सुतारे, वय चौतीस वर्षे, धंदा मासेमारी, राहणार गोमा गल्ली, सुतारे हाऊस, रामले मार्ग, अंधेरी, वर्सोवा, मुंबई यांना बोलावून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदर मोबाईल नंबर कधीही घेतले नसल्याचे सांगितले. त्याप्रमाणे wireless connect mini stores, Yari road, Andheri पश्चिम येथील व्ही आय कंपनीचा प्रतिनिधी राहुल कुमार टिळकधारी दुबे, वय तेहतीस वर्षे, धंदा व्ही आय प्रतिनिधी, रूम नंबर चारशे एक सी सहा, H D I L building, Virar पूर्व याच्याकडे चौकशी केली असता त्याने कंपनीने दिलेले टार्गेट पूर्ण करण्याकरिता त्याच्याकडे येणाऱ्या ग्राहकांची फसवणूक करून त्यांच्या नावावर दोन ते तीन सिम कार्ड काढत असल्याचे सांगितले. त्यापैकी एक सिम कार्ड ग्राहकाला देऊन उरलेली सिम कार्ड त्यांनी loan recovery telecall centre citizen capital, पत्ता ऑफिस एकशे एक, star Manor cooperative housing society, cabin cross road, Bhayandar पूर्व यांना दिले असल्याचे सांगितले. नमूद आरोपित यास दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी अटक केली. त्याप्रमाणे loan recovery telecall centre citizen capital Bhayandar येथे छापा टाकून संबंधित इसमांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता कॉल सेंटर चालक मालक शुभम कालीचरण ओझा, वय एकोणतीस वर्षे, राहणार ए विंग दोनशे एक, चंदन व्हॅली, शिवार गार्डन समोर, मीरा भाईंदर रोड, मीरा रोड पूर्व, ठाणे याने सदर सिम कार्ड हे लोन रिकव्हरी टेलिकॉलिंगकरिता वापरलेले आहेत व टेलिकॉलर अमित मंगला पाठक, वय तेहतीस वर्षे, धंदा टेलिकॉलर, राहणार मुंबई याच्याकडे slice finance, Kotak bank, I D F C bank यांच्या लोन रिकव्हरीकरिता ॲग्रीमेंट करून देण्यात आले आहे. त्यांनी फिर्यादी यांनी कोणतेही लोन किंवा कर्ज घेतलेले नसतानाही त्यांना फोन केले व अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांच्याशी अश्लील वर्तन केल्याचे निष्पन्न झाले. वरील दोन्ही आरोपींना दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी अटक करण्यात आलेली आहे. सदर तीनही आरोपींना दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी पावेतो पोलीस कोठडी रिमांड मिळालेली आहे. आरोपींकडून कॉम्प्युटरमधील चार S S D hard disk, एक जी एस एम गेटवे, एक टी पी लिंक कंपनीचा चोवीस पोर्ट स्विच, एक राउटर, तीन मोबाईल असा एकूण सत्याहत्तर हजार तीनशे रुपये किमतीचा माल हस्तगत केला आहे.
आणि I D F C first bank याच्यासाठी काम करतात हे सिटीजन कॅपिटल रिकव्हरी एजंट म्हणून. तर अशी माहिती मिळाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये राहुल कुमार दुबे जो सिम कार्ड इश्यू करणारा आहे तो, अमित पाठक हा एम्प्लॉय आहे सिटीजन कॅपिटलचा आणि शुभम वजा हा सिटीजन कॅपिटलचा मालक आहे. हे तिन्ही आपण आरोपी केलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जे काही त्याच्यामध्ये वापर झालेला आहे, राउटर असेल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गेटवे आहेत, हार्ड डिस्क आहेत आणि तीन मोबाईल, असे सगळे आपण सीज केलेले आहेत. आणखीन यांनी काही याच्यामध्ये सिम आणखीन काही इश्यू केले करून घेतले होते का आणि आणखीन असे कोणाकडून दुसऱ्या एजंटकडून काही सिम करून इश्यू करून घेतलेत का, याचा तपास चालू आहे. तर अतिशय उत्कृष्ट तपास गुन्हे गुन्हे शाखा खंडणी विरोधी पथकाने या ठिकाणी केलेला आहे आणि हे SIM card, bogus SIM card आणि अशा पद्धतीने हे लोन रिकव्हरी एजंट आणि त्यांच्याकडून जे कस्टमरना दिले दिला जात असलेला त्रास याच्याविषयी हे सर्वजण अरेस्ट आहेत आणि आपण त्याच्यावरती तपास चांगल्या पद्धतीने करून आता स्ट्रॉंग चार्जशीट आपण दाखल करणार आहोत. म्हणून जो सिम कार्ड इश्यू जो करणारा आहे तो वोडाफोन इंडियाचा एजंट आहे, सिम कार्ड देणारा, तर तो त्याचा तो हा त्यांना त्यांचं ते टार्गेट असतं की सिम एवढे तुमच्याकडून एवढे व्हायला पाहिजे, तेवढे व्हायला पाहिजे. प्लस त्यांची सुद्धा जी सिटीजन कॅपिटलची त्यांची रिक्वायरमेंट होती त्या अनुषंगानं सिटीजन कॅपिटलने ऑलरेडी काहीतरी अप्लाय केलं होतं वोडाफोन इंडियाकडे, पण त्यांची रिक्वेस्ट अमान्य केली होती त्यांना सिम कार्ड इश्यू करण्यासाठी. म्हणून त्यांनी हा दुसरा वे त्याच्यामध्ये पत्करला की अशा पद्धतीने सिम इश्यू करून घेतले आणि सिम डुप्लिकेट यूज केल्यामुळं हा जो कॉलर आहे जो आपण पहिला पकडला याच्यामध्ये, तर त्या ज्याने शिवीगाळ केली त्याला आपण आपण अरेस्ट केलेला आहे. तर ह्या त्याने ह्या ह्याच्यामध्ये डुप्लिकेट सिम आहे, आपण कुणालाही काही बोललं तर आपण पकडलं जाणार नाही, अशा पद्धतीचे बिहेवियर होतं. आणि कंप्लेनंटचा फोन रँडमली त्यांना मिळाला आणि त्याच्यामध्ये त्यांनी कंप्लेनंटला शिवीगाळ केलेली आहे. तर हे सगळे आपल्याकडे अरेस्ट आहेत आणि त्याच्यावरती कायदेशीर कारवाई चालू.
या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, नेमणूक खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर हे करीत आहेत.